पंचच्या भूमिकेत तो पंच असताना, पंचाच्या भूमिकेत असताना तो पंच म्हणजे परमेश्वर आहे. सरपंचाला लात घालणे, पायानं मारणे हे थोडंसं चूक आहे. तुझ्या बाबतीत असं मत आहे की जे कुस्ती जे आहे ना, थोडासा रागाच्या भरात असा निर्णय घेणे की पंचाला, तो सरपंच आहे, सरपंचाला लात घालणे, पायानं मारणे हे थोडंसं चूक आहे. पैलवानाने संयम राखला पाहिजे. कुस्ती करत असताना किती जरी थकला असेल तर संयम बाजूला ठेवून अन्याय अनतीने लात घालणं हा अत्यंत चूक आहे. पंच पंचच्या भूमिकेत तो पंच असताना, पंचाच्या भूमिकेत असताना तो पंच म्हणजे परमेश्वर आहे. परमेश्वर लात घालणं हा शास्त्रात बसत नाही, हे चूक आहे, अन्याय आहे. पंचाला कधी मारू नये.
खर तर अन्याय झाला आणि त्याच रागाच्या भरात म्हणजे पण त्यामुळेच राग आला, मग अशा वेळी त्यानं काय करायला पाहिजे?
न्याय मागायला पाहिजे होता. तुम्हाला न्याय मान्य नाही, तुम्हाला असं वाटतंय की माझ्यावर अन्याय घडायला लागलाय, त्यावेळी लाल फीत असं टाकायचं, टाकल्याबरोबर ते मैदान तिथे थांबतं. थांबल्यानंतर तो रील्स आहे ना परत फिरून बघते, समाज बघते, पंच सगळे बघते, काय अन्याय न्याय सगळे तिथे निर्णय घेता आला असता ना ते. आणि आता खूप सोय आहे ना, ज्यावेळी आम्ही कुस्त्या करतो अशी कुठलीच सोय नव्हती, अशी सोय नव्हती तरी आम्ही आम्ही हे सगळे पंचाचे सगळे निर्णय काय असेल ते आम्ही मान्य करत होतो. पंचाच्या समोर कधी असा मान वर केला नाही. पंच हा परमेश्वरच्या भूमिकेत पंच राहिला, आम्ही सुद्धा पैलवानच्या भूमिकेत नम्रतेने आम्ही राहिलो. आम्ही काही तसं चूक नाही केली आणि असं चूक घडायला नको होता. मारायचा नाही, लात घालायचा नाही, शास्त्रात बसत नाही.
या या घटने.
ठीक आहे, त्यावेळी रागाच्या भरात ते बघितलं मी सगळे जे नगरचे सगळे जे होते मोठे मोठे पदाधिकारी, काल ते थोडे रागाचे भरत होते. कालचा राग, तावा गरम होता कालचा, आज तावा थंड झाला असेल. मग ते आता जर राग थोडासा कमी आल्यानंतर ह्याचा सुद्धा राग कमी आला असेल तर त्यात आहे एक पर्याय, I am sorry भैया हमसे गलती हो गई. और जब गलती जब सामने वाला I am sorry बोल दिया तो बहुत कुछ माफ करने की क्षमता हमारे भारतीयों में है, हमारी भारतीय संस्कृति संस्कार में है कि कोई कोई सामने वाला बोला भैया हमसे गलती हुई माफ करो, तो वहां माफ करने की क्षमता नगर के उन पदाधिकारियों में भी है. आप अगर आप मानते हैं भैया माझी चूक झाली तर माफी मिळू शकते तुम्हाला. चला जसं नियम, जहाँ गलती हुई तो उस पर दवा है, काहीतरी ते औषध आहे, त्याचा उपचार करता येते. पण असं म्हणायला पाहिजे I am very sorry.